आज आपण बनवूया ढोबळी मिरचीपासून खूपच खमंग आणि टेस्टी, रुचकर, कमी साहित्यात घरच्या घरी आणि खूपच हेल्दी असलं आज आपलं रेसिपी आहे. तर बघा, इथं 2 ढोबळी मिरची घेतलेलं आहे सध्याला आणि तुमच्याकडे एक ढोबळी मिरची असेल तरीसुद्धा हे रेसिपी बनतं. तर ह्या ढोबळी मिरचीचा वापर करून आजची रेसिपी आपण कसं बनवायचे ते बघूयात pratibhasrecipe marathi. तर बघा, इथं खाली एक मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला एक चाळणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 ग्लास इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि वरती एक लीड लावून आपल्याला हे थोडं स्टीम करायला ठेवायचं आहे. तर इथं पाणी स्टीम होईपर्यंत इथं आपण आता ढोबळी मिरची कट करून घेऊयात. ढोबळी मिरचीचं जे पुढचा भाग आहे ते आपल्याला वेस्ट करायचं नाही म्हणून मी ते बाजूला ठेवलेले आहे. आणि त्याचबरोबर इथं आपल्याला आज ढोबळी मिरची असं राऊंडमध्ये कट करून घ्यायचं आहे, कारण दिसायला किती आकर्षक आणि सुंदर कलरफुल दिसतं तेवढंच मुलांनासुद्धा खायला टेस्टी लागतं. तर बघा, आता मागची बाजू आहे ते सुद्धा आपल्याला वेस्ट करायचं नाही आहे, त्यासाठी मी ते सुद्धा कट करून ठेवते. पण आता आपल्याला जे राऊंडमध्ये ढोबळी मिरची आपण कट करून घेतलो त्यामधलं भागसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला असं ढोबळी मिरची रेडी करून घ्यायचं आहे आणि ह्याच पद्धतीने मी सगळ्या ढोबळी मिरची कट करून घेतलेली आहे. बघा, ह्या पद्धतीने त्याचे स्लाइससुद्धा आपल्याला खूपच बारीक ठेवायचं नाही आहे, थोडं थिकच ठेवायचं आहे. आता ढोबळी मिरचीचं जे मागचं आणि पुढचं भाग आपण कट करून ठेवलं होतं ते सुद्धा आपल्याला बारीक असं चिरायचं आहे. तर ते चिरलेलं व्हेजिटेबल्स आपण बाजूला ठेवूयात. एका बाउलमध्ये आपण 1 कप इतकं पोहा घालूयात आणि त्या पोह्यामध्ये पाणी घालून ह्याला स्वच्छ धुवून घेऊयात. धुवून झाल्यानंतर त्यामधलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून ह्याला आपण 2 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. जसं आपण पोहे बनवताना पोहा भिजवतो त्याच पद्धतीनं. तर बघा, इथं आपलं पोहा चांगलं भिजलेलं आहे. तर आपल्याला हे चांगलं आता मॅश करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही रवीनंसुद्धा करू शकता किंवा हाताने सुद्धा पीठ जसं आपण मळतो त्या पद्धतीने सुद्धा आपण हे मळू शकतो. तर बघा, आपल्याला जास्ती हे मॅश करायचं नाही आहे, थोडं मोठं मोठं असं आपल्याला ठेवायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालूयात. तांदळाच्या पिठानं आपलं जे आजचं रेसिपी आहे खूपच क्रिस्पी आणि खमंग बनतं. त्याचबरोबर अर्धा वाटी आपल्याला बेसन घालायचं आहे. आता घालूयात अर्धा चमचा इतकं धनिया पावडर, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर बारीक कट करून ठेवलेलं कांदा, कॅप्सिकम, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपलं आजचं हे नाश्ता अजून हेल्दी बनवण्यासाठी इथं मी वाटाणा घालतीये. हे फ्रेश वाटाणे आहेत, त्याला आपण बॉईल करून घेतलेलं नाही आहे, शिजवलेलं नाही आहे, तर फ्रेश वाटाणा आपण घालूयात. आणि आता ह्यामध्ये आपण घालूयात थोडंसं ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स. जर तुमच्याकडे ऑर्गॅनो नसेल तर तुम्ही ते स्किप करा आणि ह्यामध्ये आपल्याला काळी मिरीचं पावडर आणि जिरंसुद्धा आपण घालू शकतो. आणि चिली फ्लेक्स नसेल तर इथं तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही कट करून घालू शकता. एवढं सगळं मिश्रण आपल्याला थोडंसं पाणी घालून जसं आपण चपातीचं किंवा पराठ्याचं पीठ तिंबतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
तर बघा किती सोपं आणि किती परफेक्ट आजची ही रेसिपी बनणार आहे. डिफरंट रेसिपी आहे. तेच पोह्याचं डोसा पोहा खाऊन जर कंटाळा आला असेल तर असं सुद्धा आपण हेल्दी रेसिपी बनवू शकतो. तर बघा ह्या पद्धतीनं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि ते गोळा आपल्याला त्या कॅप्सिकममध्ये स्टफ करायचा आहे. आहे ना खूपच युनिक आणि टेस्टी रेसिपी, दिसायलासुद्धा आकर्षक सुंदर, खायला तर खमंग लागणारच आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पीठ आता स्टफ करून घेतलेलं आहे आणि सगळे कॅप्सिकममध्ये आपण असं स्टफिंग करून घेऊयात. तर बघा इथं आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. ह्याला अजून थोडं आपण अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी ह्यावरती आपण घालूयात काळं तीळ, ब्लॅक कलरचं जे तीळ येतं ते आपण घालूयात. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा जे आपलं नॉर्मल घरात तीळ असतं ते सुद्धा घालू शकतो. पण तीळ घातल्यानं दिसायला तर सुंदर दिसतंच, त्याचबरोबर खाताना खूपच क्रंची असं फ्लेवर देतं, खूपच चांगलं टेस्ट येतं. तर तुम्ही स्किप नाही केला तर अजून चांगलंच आहे. तर बघा तेवढं आपलं स्टफिंग होईपर्यंत इथं पाणी चांगलं स्टीम झालेलं आहे आणि आपण बनवलेलं cutlet आता आपल्याला ह्या स्टीमरमध्ये ठेवून स्टीम करायचं आहे. असं स्टीम केल्यानं चांगलं स्टीम होतं, कारण आपण ह्यामध्ये दही किंवा सोड्याचा वापर नाही केलं, त्यासाठी हे नॅचरली आपण असं चांगलं ह्याला स्टीम करून घेतोय. तर 2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण ह्याला स्टीम करून घेऊयात. तर बघा आपलं हे cutlet आता स्टीम झालेलं आहे, खूपच चांगलं स्टीम झालेलं आहे. आता गॅसचं फ्लेम आपण बंद करूयात. बंद करून ह्यामधलं cutlets आता आपण काढून घेऊयात आणि काढून झाल्यानंतर आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून ह्याला चांगलं आपण फ्राय करून घेऊयात. जर तुम्हाला हे शालो फ्राय नको असेल किंवा जास्ती तेलमध्ये नको असेल तर तुम्ही थोडंसं तेल घालून ह्याला तडका घालूनसुद्धा खाऊ शकता. पण मुलांना थोडं टेस्टी लागतं, क्रंचीनेस लागतं, त्यासाठी इथं मी थोड्याशा तेलमध्ये ह्याला शालो फ्रायसारखं करून घेते. तर बघा दोन्ही बाजूनं आपल्याला ह्याला मीडियम फ्लेमवरती चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर दिसायला तर आकर्षक दिसतंच, पण पोह्यापासून असलं एक भन्नाट रेसिपी मुलांना आवडतं आणि मोठ्यांनासुद्धा आवडतं. जर कधी दुपारच्या वेळेला आपल्याला भाजी भाकरी खातानासुद्धा कंटाळा आला असेल तर असल्या गरमीच्या टाईममध्ये आपण असलं एक रेसिपी बनवू शकतो. तर बघा इथं आपलं cutlet रेडी झालेलं आहे, खूपच चांगलं आपलं cutlet रेडी झालेलं आहे. आणि ह्याला बघा कट करून दाखवतीये, आतमध्ये सुद्धा तेवढंच चांगलं शिजलेलं आहे, बाहेर क्रिस्पी आणि आतमध्ये सॉफ्ट. तर कोणी नको म्हणणार नाही, इतकं चांगलं आपलं आजचं हे रेसिपी आहे. तर परत भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीजसोबत pratibhasrecipe marathi. अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा pratibhasrecipe marathीला. Thank you.